नेपाळमध्ये झालेल्या हिंसक आंदोलनामुळे काठमांडूचे वातावरण आणि एकंदरीत परिस्थिती बिघडून गेली. उठाव करणाऱ्या लोकांच्या झुंडीने सरकार उलथून पाडलं. असा कोणताही उठाव झाला की पुढे काय असा यक्ष प्रश्न उभा राहतो, कारण झुंडशाही आणि अराजकाच्या अवस्थेत कोणताच समाज राहू शकत नाही. गेल्या काही वर्षांपासून आपल्या शेजारी देशांमध्ये अस्थिरता निर्माण झाली आहे. आधी मालदीव, मग shrilanka, bangladesh आणि आता नेपाळमध्ये उठाव होऊन अस्थिरता निर्माण झाल्याने या सर्व देशांमध्ये आणि परिणामी संपूर्ण उपखंडात चिंताजनक परिस्थिती झाली आहे. भारतातील बहुसंख्य लोकांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडणीला लोकशाही मूल्यांच्या भक्कम पाया लाभलेला असल्याने आणि येथे जनकल्याण हे सर्वोच्च ध्येय ठेवून राष्ट्रप्रथम तत्वानुसार काम करणारे सरकार असल्यानेच भारतात देखील अराजक माजवण्याचे अराजकवादी संघटना आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या राजकीय पक्षांचे प्रयत्न पुन्हा पुन्हा विफल होत आहेत. अशा वादळी परिस्थितीत अराजक हा लोकशाहीला कधीच पर्याय असू शकत नाही, याची खुणगाठ आपण सर्वांनीच सदैव बांधून ठेवणं अत्यावश्यक आहे. आज आपण याच विषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. गेल्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी उत्सवाला संबोधताना सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी म्हटलं होतं की देशातील वेगवेगळ्या घटना किंवा राष्ट्रीय धोरणांबद्दल काही लोकांच्या मनात असंतोष असू शकतो. काही गट आणि समुदाय असंतोष व्यक्त करण्यासाठी आणि धोरणांना विरोध करण्यासाठी लोकशाही मार्गाचा मोकळेपणा आणि सहजपणा वापरत नाहीत, उलट ते हिंसाचाराचा अवलंब करत आहेत, समाजातील एका विशिष्ट वर्गावर हल्ला करतायत आणि भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. सरसंघचालकांनी व्यक्त केलेली ही चिंता आणि लोकशाहीचा पुरस्कार किती महत्त्वपूर्ण आहे हे गेल्या काही दिवसात भारतीय उपखंडात निर्माण झालेल्या अस्थिरतेकडे दृष्टिक्षेप टाकला तर लक्षात येतं. नेपाळची सत्ता आता कोणाच्या हाती जाते याबद्दल अद्याप अनिश्चितता आहेच. सध्या आंदोलकांनी नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश राहिलेल्या सुशीला कार्की यांना हंगामी पंतप्रधान बनण्याची विनंती केली आहे. त्या कोणत्याही पक्षाशी संलग्न नाहीत, पण आंदोलनकर्त्यांचा विरोधी पक्षाच्या नेत्यांवरही विश्वास नसल्याने राजकीय पोकळी जाणवते. अशा परिस्थितीत तेथे पुन्हा लोकनियुक्त सरकार कधी सत्तासूत्रे हाती घेईल काय, राजेशाही पुनर्स्थापित होईल का किंवा सेना सत्तासूत्रे हाती घेईल का, हे प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहेत. गेल्या 4 वर्षात आधी मालदीव, मग shrilanka, bangladesh आणि आता nepal असा भारताच्या 4 शेजारी राष्ट्रांमध्ये लोकांच्या झुंडींनी रस्त्यावर उतरून हिंसाचार करत राजकीय उलथापालथ घडवून आणली. त्यामुळे संपूर्ण उपखंडात अस्थिर वातावरण निर्माण झालं.
लोकनियुक्त सरकार उलथून टाकण्याचे असे प्रकार एकामागोमाग एक का घडतायत? यामागे नक्की कोणत्या शक्ती आहेत? भारतातही अनेक अराजकवादी संघटना आणि त्यांना पाठबळ देणारे पक्ष किरकोळ मुद्द्यावरून किंवा विनाकारणच लोकांमध्ये असंतोष, द्वेषभावना, संभ्रम निर्माण करून जनआंदोलने उभी करण्याचे जे प्रयत्न करत आहेत ते विचारात घेता हा भारतीय लोकशाहीला दिलेला इशारा तर नाही ना? यांसारख्या प्रश्नांवर सखोल विचार करणं आज आवश्यक आहे. नेपाळी सरकारने समाजमाध्यमांवर घेतलेली बंदी हे या उद्रेकाचे तत्कालिक कारण असले तरी देखील नेपाळमधील कम्युनिस्ट सरकारच्या विरोधात गेले अनेक दिवस असंतोष खदखदत होता. के.पी. शर्मा ओली यांचे कम्युनिस्ट सरकार चीनच्या कम्युनिस्ट सरकारच्या हातातली कळसूत्री बाहुले आहे अशी जनभावना यावेळी निर्माण झाली होती. चीनशी सलगी साधण्याच्या ओली यांच्या सरकारच्या प्रयत्नांमुळे भारत चीन संबंध ताणले जात होते. हे भारताशी खोलवर सांस्कृतिक, सामाजिक नाळ जोडलेल्या जनतेला मान्य नव्हतं. के.पी. शर्मा ओली यांचे सरकार भ्रष्टाचाराने बरबटलेले आणि अकार्यक्षम देखील झालं होतं. त्यातच ओली यांनी नेपो किड्स म्हणजेच नेपाळच्या श्रीमंतांच्या मुलांच्या विलासी जीवनाची भलामण केल्यामुळे जनतेत संतापाचा भडका उडाला. सामान्य जनतेने समाजमाध्यमांचा वापर करून सरकारवर जोरदार टीका सुरू केली. त्यामुळे चिडलेल्या ओली सरकारने समाजमाध्यमांवर बंधने आणण्याचा प्रयत्न केला. या कायद्याचा आधार घेऊन सरकारने समाजमाध्यमांवर बंदी घातली आणि जनतेच्या संयमाचा बांध फुटला. वास्तविक नेपाळी सरकारचा भ्रष्टाचारही या माध्यमांमुळेच उघड होत होता. त्याचाच राग घेऊन पंतप्रधान ओली यांनी या माध्यमांवर बंदी घालण्याचा प्रयत्न केला, पण तो निर्णय त्यांच्यावरच उलटला. भारतातही या समाजमाध्यमांचा अनेक जण भारताचा खरा इतिहास, भारताचे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय वास्तव समजण्यासाठी आणि समजवण्यासाठी करतायत. परंतु समाजमाध्यमांचा गैरवापर करण्याचे, त्यांच्याद्वारे संस्कृती, धर्माबाबत गैरसमज पसरवण्याचे, त्यांच्या माध्यमातून खोटी किंवा दिशाभूल करणारी माहिती पसरवण्याचाही प्रयत्न काही व्यक्ती, संघटना, पक्षांकडून केले जाते. हे अमान्य करणे देखील अशक्य आहे. हे सर्व देश भारताचे शेजारी देश असून तेथील राजकीय उलथापालथीचा परिणाम भारतावर होणं हा देखील स्वाभाविकच आहे. बांगलादेशातील घडामोडींचा सर्वाधिक विपरीत परिणाम हा भारतावर झाला असून बेकायदा बांगलादेशींच्या घुसखोरीचे मोठं संकट भेडसावत आहे. मुस्लिम मतपेढीचे राजकारण करणाऱ्या ममता बॅनर्जी यांचं पश्चिम बंगालमधील सरकारकडून घुसखोरांना सरकारी कागदपत्रे उपलब्ध होत आहेत असे निर्देश अनेक ठिकाणी पोलिसांनी केलेल्या तपासात झाले आहेत. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरात भारतविरोधी कारवायाही बांगलादेशच्या हंगामी सरकारनं चालवल्या आहेत. bangladesh ही भारतासाठी फार मोठी डोकेदुखी नसली तरी बांगलादेशात जिहादी मुस्लिमांची शक्ती वाढल्याने पूर्व सरहद्द ही अशांत आणि असुरक्षित बनली.
यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.